जगातला एकही असा प्रश्न नाही की ज्याचं उत्तर भगवद्गीतेत सापडणार नाही. गीतेचं हे महत्त्व कोणीही नाकारू शकत नाही. त्यात आपली राशी म्हणजे आपला स्वभाव, आपली वृत्ती असते. त्यानुसार भगवद्गीतेतील तत्त्वज्ञान आपल्याला काय सांगतं, राशीनुसार गीता आपल्याला काय मार्गदर्शन करते हे आपण समजून घेत आहोत. आज आपण कुंभ राशीचा अभ्यास करणार आहोत, म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. शास्त्रीय माहिती आवडल्यास व्हिडिओला शेअर नक्की करा, जेणेकरून इतरांपर्यंत पोहोचू शकेल. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्वांचं स्वागत करते. आपण अत्यंत महत्त्वपूर्ण व नाविन्यपूर्ण अशा विषयावरील मालिका चालवत आहोत. तो विषय म्हणजे आपली राशी आणि भगवद्गीतेतील तत्त्वज्ञान मार्गदर्शन याचा संबंध होय. मनुष्य जीवन हे अनेक चढउताराने भरलेलं असतं. अडथळे, अडचणी, संघर्ष, सुख, दुःख हा मनुष्य जीवनाचा एक अविभाज्य भाग आहे, जो कुणालाच चुकत नाही. किंबहुना असं देखील म्हणता येईल की या गोष्टीशिवाय मनुष्य जीवन पूर्णच होऊ शकत नाही. त्यातही जीवनाचा हा अनुभव प्रत्येकासाठी वेगवेगळा असतो, कारण प्रत्येकाचं जीवन, जीवनाकडे, परिस्थितीकडे बघण्याचा दृष्टिकोन हा वेगळा असतो, जो ज्याच्या त्याच्या स्वभावानुसार ठरत असतो. ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीने विचार केला असता मनुष्याचा स्वभाव हा राशीनुसार ठरतो. असं म्हणतात की मनुष्य हा जात, धर्म, पंथावर नव्हे तर राशीवर जातो. राशीनुसार मनुष्याचा मूळ स्वभाव ठरत असतो आणि स्वभावावरून जीवनात निर्माण झालेल्या संघर्षाचा सामना कशा पद्धतीने करेल हे ठरत असतो. जीवनात यशस्वी सर्वांनाच व्हायचं असतं, त्यासाठी प्रयत्न देखील सर्वच करतात. मात्र यशस्वी तेच होतात जे परिस्थितीचा सामना योग्य पद्धतीने करतात. हे आवश्यक नाही की प्रत्येकच व्यक्ती जीवनात खूप काही मोठं भव्य दिव्य करू शकेल, मात्र आपल्या रोजच्या दिनचर्येत छोटे छोटे बदल जरी केले तरी त्यातून मोठा परिणाम साध्य करता येऊ शकतो. त्यात सातत्य ठेवल्यास मनुष्य जीवनामध्ये यशस्वी नक्कीच होऊ शकतो. भगवद्गीता आपल्याला हेच शिकवते. मनुष्य जीवनातील प्रत्येक गोष्ट आपल्याला गीतेतून मिळू शकते. जगात असा प्रश्न नाही की ज्याचं उत्तर गीतेतून प्राप्त होणार नाही. गीता म्हणजे ज्ञानाचा प्रचंड मोठा भांडार आहे, त्यातून जितकं घेऊ तितकं कमी आहे. भगवद्गीतेतील तत्त्वज्ञान आपल्यासाठी अगदी आयुष्यभर मार्गदर्शक ठरू शकतं. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर आपल्याला त्या ज्ञानाची मदत होऊ शकते. प्रत्येक मनुष्यामध्ये काही गुण तर काही दुर्गुण असतात, त्यानुसार त्याचं आयुष्य घडत असतं. जे यशस्वी लोक असतात ते आपल्यातील गुणांना ओळखून त्यामध्ये वृद्धी करण्याचा, त्यांचा विकास करण्याचा प्रयत्न करतात. तसंच आपल्यातील दुर्गुणांना देखील ओळखून त्यांना कमी करण्याचा प्रयत्न करतात.
म्हणूनच ते जीवनात यशस्वी होतात. त्यांना जीवनात सुख, समाधान, शांती लाभते. मनुष्य स्वभावाच्या याच विभागाला घेऊन भगवद्गीतेमध्ये खूप सुंदर मार्गदर्शन करण्यात आलेलं आहे. महत्त्वाची बाब म्हणजे त्याचं वर्गीकरण आपण मनुष्याच्या मूळ स्वभावानुसार म्हणजे राशीनुसार करू शकतो. ते मार्गदर्शन भगवद्गीतेतील ते तत्त्वज्ञान तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा माझा हा छोटासा प्रयत्न आहे. माझा हा प्रयत्न तुमच्या उपयोगी पडला, त्यातून तुम्हाला प्रेरणा मिळाली तर मी माझ्या या प्रयत्नांचं सार्थक झाल्याचं समजेल. त्यामुळे आमचा हा प्रयत्न जर आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपण कुंभ राशी आणि भगवद्गीतेतील तत्त्वज्ञान यांचा संबंध समजून घेणार आहोत. कल्पना, नवीन विचार आणि मानवतेची सेवा म्हणजे कुंभ रास होय. ही शनिदेवांची मूळ त्रिकोण रास आहे. महत्त्वाची बाब म्हणजे ही रास राहू ग्रहाच्या आधिपत्याखाली देखील येते. कुंभ राशीचं प्रतीक म्हणजे घड्यातून वाहणारं पाणी होय. हे पाणी म्हणजे ज्ञान, विचार, सेवा होय. जगातला काही ना काही देण्यासाठीच कुंभ राशी जन्म घेते. अत्यंत बुद्धिमान अशी ही राशी आहे. या राशीचे लोक बुद्धिजीवी, विचारवंत, समाजासाठी काम करणारे, भविष्याची दृष्टी असणारे असतात. अनेकदा हे लोक रूढींना मानत नाही. ते स्वतःच्या विचारांनी काळाच्या 10 वर्ष पुढे असतात. इतक्या वर्ष सर्व चांगल्या गोष्टी म्हटल्यावर या राशीला कुठली आव्हानं नसतील का? तर तसं अजिबात नाही. इतर राशीप्रमाणे या राशीला देखील काही आव्हानांचा सामना नक्कीच करावा लागतो. अत्यंत महत्त्वाचं आव्हान म्हणजे इतर लोक या राशीच्या लोकांना समजून घेत नाही, कारण यांचे विचार वेगळे असतात, अनोळखी असतात. आपल्या भावनांना दाबून ठेवणं आणि स्वतःच्या स्वप्नांमध्ये हरवून जाणं हा त्यांच्या स्वभावाचा एक भाग असतो, ज्याला आपण स्वभावातील दोष देखील म्हणू शकतो. शनी आणि राहू कुंभ राशीला शिकवतात की स्वातंत्र्य चांगलं आहे, मात्र ते जबाबदारी सोबत असायला हवं. भगवद्गीता आपल्याला सांगते, माणसाने स्वतःच्या आत्म्याच्या बळावर स्वतःला उन्नत करावं. स्वतःला कधीही खाली खेचू नये, कारण आत्माच आपला मित्र आहे आणि आत्माच आपला शत्रू आहे. भगवद्गीतेचं हे मार्गदर्शन खास कुंभ राशीसाठी आहे असं आपण म्हणू शकतो, कारण कुंभ राशीचं जीवन म्हणजे स्वतःच्या विचारांनी स्वतःलाच वर घेऊन जाणं. महत्त्वाची बाब म्हणजे कुंभ राशीच्या जातकांचे मित्र आणि त्यांचे शत्रू हे दोन्ही त्यांच्याच विचारात असतात. हे काय काम करीत आहेत, त्यातून आपल्याला काय फायदा होऊ शकतो किंवा आपल्या विरुद्ध तर काही करत नाही आहेत ना, असेच विचार इतरांच्या मनात सातत्याने सुरू असतात. ही बाब एका अर्थाने चांगली आणि एका अर्थाने वाईट देखील म्हणता येईल. महान तपस्वी अगस्त्य ऋषी यांचं नाव सर्वांनी ऐकलेलं असेल किंवा त्यांची कथा तुम्हाला माहीत असेल. तर अगस्त्य ऋषी हे कुंभ राशीच्या आत्म्याचं प्रतीक आहे असं आपण म्हणू शकतो. जेव्हा समुद्र रौद्र रूप धारण करतो इतका की त्यामुळे संपूर्ण पृथ्वी त्रासते, तेव्हा अगस्त्य ऋषी आपल्या कमंडलूतील पाणी वापरून समुद्राला शांत करतात. तेथून आपल्याला संदेश मिळतो की कुंभ राशीचं ज्ञान, त्यांचे विचार फक्त स्वतःसाठी नसतात, तर कुंभरास स्वतःसह समाजाच्या कल्याणासाठी देखील कार्य करीत राहते. थोडक्यात कुंभ राशी जगासाठी जगते. त्यानुसार कुंभ राशीचं खरं बळ हे नवीन विचार आणि मानवतेच्या सेवेत आहेत. भगवद्गीतेमध्ये तत्वच आहे की स्वतःच्या विचारांनी जगाला उन्नत करा. जगाला बदलण्यासाठी, हे जग आहे त्यापेक्षा अधिक सुंदर करण्यासाठी तुम्ही जन्म घेतला आहे. उद्धरे दात्मना मान हे त्याचं ध्येय असतं. स्वातंत्र्य, ज्ञान आणि समाजासाठी कार्य करा, कारण तुम्हीच आहात भविष्याचे दीपस्तंभ. भगवद्गीतेच्या 5व्या अध्यायातील 16वा श्लोक आहे, ज्ञानेन तू तदज्ञान वेशानाशित आत्मन, अर्थात ज्ञानामुळे अज्ञानाचा नाश होतो. यावरून आपण कुंभ राशीसाठी भगवद्गीतेचं मार्गदर्शन सांगू शकतो की आदर्श, नवीन विचार, नवीन कल्पना या लोकांसाठी सदैव प्रेरणा ठरतात. ही बाब कुंभ राशीच्या जातकांनी लक्षात घ्यावी. जसं मी आधी सांगितलं की इतर राशीप्रमाणे कुंभ राशीसाठी देखील आव्हानं आहेत. माझ्याकडे एक कुंभ राशीची जातिका आली होती. तिचे विचार नेहमीच इतरांपेक्षा वेगळे, नवीन असायचे, ज्यामुळे महाविद्यालयीन शिक्षण घेत असतानाच ती एकटी पडल्यासारखी झाली. कारण तिच्यासोबत शिकणारे सर्वजण एका मार्गाने विचार करायचे, मात्र हिचे विचार त्या सगळ्यांपेक्षा वेगळे असायचे. या गोष्टीचा परिणाम सर्वांच्या वागणुकीवर स्पष्टपणे दिसून यायचा, ज्याला ती अक्षरशः कंटाळली होती. तिच्या मैत्रिणी तिला म्हणायच्या, तू वेगळा विचार करताय, हे काही शक्य नाही. लोकांचे आपल्याविषयी असे नकारात्मक विचार ऐकून ती खचून जायची. मग एक दिवस ती माझ्याकडे आली. मी तिला म्हटलं, या गोष्टीकडे तू जाणीवपूर्वक दुर्लक्ष कर, स्वतःच्या मनाला स्वतः उचलून धर. आपण आपले खरे मित्र आहोत आणि आपणच आपले शत्रू देखील आहोत, असं भगवद्गीतेत मार्गदर्शन करण्यात आलं आहे. तिला ते पटलं, तिला ते विचार मानवले. बुद्धिमान रास असल्यामुळे जी गोष्ट त्यांच्या मनाला पटते त्यानुसार ते लगेच अंमलबजावणी करतात. ती म्हणाली, तुम्ही सांगताय ते बरोबर आहे. मी जर स्वतःवरच विश्वास ठेवला नाही तर इतर लोकांनी माझ्यावर विश्वास का ठेवावा?
तिने लगेच कार्य सुरू केलं. तिने एक स्टार्टअप सुरू केलं, ज्याला सुरुवातीला लोकांनी विरोध केला. मात्र हळूहळू तिला आपल्या स्टार्टअपमध्ये मोठं यश मिळायला लागलं. भगवद्गीतेचा कुंभ राशीसाठी तत्त्वज्ञान आहे. स्वतःच्या वेगळेपणावर विश्वास ठेवा. तुमचं वेगळंपण, तुमची बुद्धिमत्ता, तुमचा आत्मविश्वास, तुमचं आत्मबळ हे तुमचे खरे मित्र आहेत. कुंभ राशीच्या जातकांनी हे लक्षात घ्यावं. थोडक्यात जीवनामध्ये जसे उतार चढाव, सुखदुःख येतात, तसेच आपल्या स्वभावात गुणदोष देखील असतात. त्यांची ओळख करून घेणं आपल्यासाठी अत्यंत आवश्यक असतं. केवळ ओळख करून नव्हे तर गुणांचा विकास करणं, दोषांना कमी करणं त्याहून जास्त आवश्यक असतं, जे आपण भगवद्गीतेतील ज्ञानाच्या माध्यमातून करू शकतो. त्यामुळे गीतेचा अभ्यास सर्वांसाठी आवश्यक आहे. आज तर अधिक सोपा झाला आहे, कारण पूर्वी भगवद्गीता केवळ संस्कृतमध्ये उपलब्ध होती. नंतरच्या काळात आपल्या काही महान व्यक्तिमत्वांनी आपापल्या भाषेत गीतेचं निरूपण करण्याचा प्रयत्न केला, मात्र ती भाषा देखील क्लिष्ट होती. आजच्या आधुनिक युगात अगदी साध्या सोप्या भाषेत गीतेतील संस्कृत श्लोकाचा अर्थ सांगण्यात आला आहे. तसे अनेक ग्रंथ आज अगदी सहज उपलब्ध होतात, किंबहुना इंटरनेटवर देखील ते तुम्हाला उपलब्ध होतील. म्हणजे आपल्या ग्रंथाचा, विशेषतः गीतेचा अभ्यास करा, त्या ज्ञानाला समजून घेण्याचा, त्याला आत्मसात करण्याचा प्रयत्न करा, ते ज्ञान आपल्या जीवनात उतरवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुमचं जीवन अधिकाधिक सुंदर, समाधानी, शांतीपूर्ण बनू शकेल. तुम्हाला आमचा हा प्रवास आवडला असेल, त्यानुसार तुम्ही आपल्या जीवनात काही बदल करण्याचा प्रयत्न करणार असाल तर तसं कमेंट बॉक्समध्ये लिहून आमच्यापर्यंत नक्की पाठवा. अशा प्रकारे कुंभ राशी आणि गीतेतील तत्त्वज्ञान हा विषय स्पष्ट करण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. पुढील भागात पुढील राशीविषयी माहिती समजून घेणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.